हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण शेझवान ऑम्लेट पाव बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हे पाव, अंडी, शेझवान चटणी, कोथिंबीर, हिरवी मिरची, बटर, तेल, कांदा, टोमॅटो, चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट. चला तर आपण सुरू करूया बनवायला शेझवान ऑम्लेट पाव. हे बघा, अंडे अंड फोडून घेतोय आपण. त्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा, मिरची, लाल तिखट, जेवढं तिखट हवं आहे तेवढं टाका तुम्ही, हळद, मीठ चवीनुसार आणि टोमॅटो, आणि हे मिक्स करून घेऊया, फेटलून घेऊया असं. आता अंडा फेटलून झालंय. आता आपण पावाला शेजवान चटणी लावून घेऊया. हे पहा, असं लावून घ्यायचं सगळीकडे, जितके हवे तितके लावून घ्यायचे पावांना. आपण दोन अंडी घेतलेत, त्यासाठी दोन पावांना चटणी लावून घेतोय. आता पॅनमध्ये तेल टाकूया. पॅन गरम झालंय, फिरवून घ्यायचं असं सगळीकडे. तर यामध्ये आपण अंडा टाकून घेऊया. आता यावर आपण कोथिंबीर घालूया. जे आपण शेजवान चटणी लावून घेतली पावांना ते याच्यावर घालूया असं. यावर आपण आता बटर लावून घेऊया पावांना. आता पाव आपण फोल्ड करून घेऊया असे, ऑमलेट त्यामध्ये जाईल असं. आणि पाव दोन्ही बाजूने असे छान शेकून घ्यायचे इकडनं तिकडनं आलटी पलटी करून.
तर यावर आपण कोथिंबीर भुरभुरूया आणि सर्व करूया. तर हे पहा, शेझवान ऑम्लेट पाव आपण काढून घेतलेत. आता इतरही करून घेऊया, इतरही पाव शेझवान ऑम्लेट पाव. तर हे पहा, शेझवान ऑम्लेट पाव आपला रेडी आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते. हे पहा, इतकं छान लागतं, टेस्टी लागतं. नाश्त्यासाठी झटपट होणारी रेसिपी. तर कशी वाटली तुम्हाला शेझवान ऑम्लेट पावची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.